नमस्कार. बुधवार 19 नोव्हेंबर 2025 म्हणजेच कार्तिक कृष्ण चतुर्दशी या दिवशीच्या जत्रा. श्री रवळनाथ चाफेकोल, श्री नारायण आसोली, श्री राधाकृष्ण भोगवे, श्री महापुरुष देवबाग, श्री वेतोबा नानोस, श्री देवी कालिका डिगस, श्री पूर्वस वेंगुर्ला, श्री गिरोबा नांदोस, श्री खवणेश्वर खवणे. तुम्ही खयच्या गावचे आसास आणि तुमच्या गावची जत्रा केव्हा असा कमेंटमध्ये नक्की सांगा.
माझी माऊली हो, हो, आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, आई अंबेचा उदो, माझ्या माऊलीचा उदो, अंबा भवानी आईचा उदो, माझ्या माऊलीचा उदो.